नमस्ते, खूप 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 धन्यवाद व्हिडिओला क्लिक केल्याबद्दल. आज आपण बघतो आहोत पायाचा सूक्ष्म व्यायाम. दीप ऑनलाईन योगा हे तुमच्यासाठी योगा विषयावर भरपूर सारे व्हिडिओ आपण बनवत असतो आणि एकमेकांशी शेअर करतो. तुम्हीही माझ्यासोबत करताय आहात हे माझ्या लक्षात येत आहे. आणि आजचा व्हिडिओ हा तुमच्या पायाची शक्ती वाढवणारा, नसाना नसा मोकळ्या करणारा, गुडघ्याची ताकद वाढवणारा सूक्ष्म व्यायाम आहे. तर तुम्ही तयार आहात का? चला.
पैकी पाय पसरून लांब बसायचंय. पाठीचा कणा लांब करा आणि सरळ ठेवा. तुमच्या पाठीला जर त्रास होतोय तर शरीराला मध्यात घेणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी तुमच्या गुडघ्याखाली एक छानशी लांब उशी घ्या. बघा, छानपैकी लांब श्वास घ्यायचा आहे, हात वरती आणि लांब श्वास सोडायचा आहे. छानपैकी पाठीच्या कण्याला आधार द्यायचा आहे. तुमच्या छातीचा पिंजरा स्ट्रेच करा. नजर डायगोनल. आता तुमचं लक्ष हे तुमच्या पायाच्या अंगठ्यांकडे आणि बोटांकडे द्या. छानपैकी पायाची सगळी बोटं ही दुमडायची आहेत आणि लांब पसरायची आहेत. छोट्या छोट्या त्या जॉईंटला धरून ठेवा आणि लांब पसरवा. आपले तळपाय हे आपल्या शरीराचा भार वाहून नेत असतात आणि त्यांचं आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. अंगठे हे शरीरापासून लांब नेऊन धरून ठेवा आणि तो शरीरातला ताण तुम्हाला अनुभवायचा आहे. हा ताण म्हणजे तुमच्या शरीरामध्ये असणारं जे जाळं आहे त्याला उद्दीपित करत असतं. शरीरामध्ये ऊर्जा प्रवाह निर्माण करत असतं. शरीराचं जाळं घट्ट करत असतं. पाच वेळेला करा. आता छानपैकी फक्त तुमच्या गो तुमच्या अंगठ्याला गोलाकार फिरवायचं आहे. पाच वेळेला सगळ्या बाजूनी छानपैकी गोल फिरवा आणि परत मध्यभागी यायचे. स्ट्रेच करा, अंगठे स्वतःकडे घ्यायचे आणि आता उशी काढून टाका. परत हातांचा आधार द्या. उजवा पाय हा शरीराकडे घ्या, तळपाय डावा, अशा रीतीने तुमच्या संपूर्ण पायाचा हा एक सूक्ष्म व्यायाम आहे. तुमचा खुब्याचा जो जॉईंट आहे त्याला ताजं वंगण आणि रक्तसंचरण वाढतं. छानपैकी तुमच्या संपूर्ण पायाला हाताच्या तळव्यांनी एक छानसा मसाज करायचा आहे. यामुळे काय होतं तर तुमच्या शरीरामध्ये सगळ्या पेशींना पोषण मूल्य मिळत असतं. सांध्यांना आता छानपैकी तुमचे तळपाय हे जमिनीवर ठेवा. किंचित पाठीचा कणा पाठीमागे आणि सरळ हातांचा आधार द्या आणि दोन्ही गुडघे
पडू द्या.
पार्श्वभागाला त्याला एक प्रकारे दोलायमान आंदोलन करा. पायाचा तळवा मात्र या ठिकाणी ढिल्ला सोडायचा आहे. तुमचा अँकल जॉईंट, तुमच्या पायाचा जॉईंटसुद्धा ढिल्ला सोडा आणि जर वाटत असेल तर थोडासा तुमच्या पाठीचा कण्यानुसार हाताची पोझिशनसुद्धा बदलू शकता. छानपैकी दोन्ही हात हे गुडघ्यांवर ठेवून स्वतःला एक छानसं आलिंगन द्या. परत श्वास घेत मानवरती, श्वास सोडत स्वतःशी एकरूप होण्याचा काही क्षण प्रयत्न करूया. जे आपल्याला दिवसभरात नकोय ते देऊन टाकूया आणि गुडघे आता साईडने ओपन करायचे. बसलेल्या स्थितीचं बटरफ्लाय. तुमच्या या ठिकाणी तुमचा जो खुब्याचा सांधा आहे त्याला खूप छान असं तेल आणि रक्तसंचरण मिळतं. छानपैकी गुडघे एकत्र घ्या. तुमची कपाळ हे गुडघ्यांना लावा, हातांचा आधार द्या तुमच्या पाठीच्या कण्याला आणि पाय परत सरळ करा. परत हाताच्या बोटांनी तुमच्या गुडघ्याच्या बाजूने चारीही बाजूने आनंददायक वाटेल असं मारायचे आहे. याला एक प्रकारे टॅपिंग असं म्हणूया. त्याने रक्तसंचरण सुधारत असतं आणि शरीराला रक्तप्रवाह वाढल्यामुळे पोषण मिळत असतं. छान गोलपैकी गोल असं गुडघ्यांना मसाज करूया. आता उजवा पाय हा डाव्या गुडघ्यावर घेऊन तळपायाला छानपैकी हाताने टॅप करायचं आहे. तुमच्या तळपायाला चापट मारायची आहे, मात्र ती सुखकारक असली पाहिजे. या ठिकाणी तुमच्या तळपायाचे सगळे केंद्र उद्दीपित होतात. श्वास घेत दोन्ही हात पायाला समांतर घ्या. श्वास घ्या, श्वास सोडा. शरीरातला ताण अनुभवा. श्वास घ्या, श्वास सोडा. काही वेळ धरून ठेवा. जर तुम्हाला आनंददायक वाटत असेल तर तो ताण तुम्हाला अनुभवायचा आहे. शरीरामधला सुखकारक ताण म्हणजेच आसन. नंतर श्वास सोडत दोन्ही हात हृदयचक्रावर आणायचे आणि ईश्वरकर्त्याला धन्यवाद द्यायचे. संपूर्ण पायाचा हा व्यायाम.
मला एक कॉमेंट आली होती की तुम्ही गुल्फ नमन, पादांगुली नमन असा एक संपूर्ण ट्युटोरियल हर्षदा तू बनवतेस का? तर आजचा हा व्हिडिओ मी त्याच विषयावर संपूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्या कॉमेंटनेही मला खूप काही शिकायला मिळतं आणि आपण एकमेकांशी शेअर करतो. माझ्या लक्षात येतंय की नव्वद टक्के लोक बघितल्यावरही आपलं चॅनल म्हणजे बघितल्यावरही सबस्क्राईब करत नाही. तर खूप सारी मेहनत आहे या व्हिडिओ पाठीमागे. आपण वेळ काढून नवीन विषयांचं स्ट्रक्चर करून त्यावर काम करून एडिटिंग आणि खूप सारे ॲस्पेक्ट आहेत, खूप साऱ्या बाजू आहेत, त्याच्यावर काम करून आपण हे व्हिडिओ बनवतो आहोत. तर नक्कीच मेहनत यासाठी आपण घेतोय. जर त्यासाठी तुमचं प्रोत्साहन असेल तर नक्कीच आपण खूप साऱ्या गोष्टी एकमेकांशी शेअर करूयात. तर काळजी घ्या आणि हो, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.